कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पाचाड येथील जिजामाता वाड्याकडे दुर्लक्ष, वाड्याचे उर्वरित अवशेष मोजतायत अखेरच्या घटका. संगमेश्वर पंचक्रोशीत युरिया खताचा तुटवडा गंभीर, 12 गावातील शेतकरी चिंतेत. चिपळूणमधील जुना एसटी स्टँड परिसरात स्वच्छतेची गरज, एसटी स्टँड बनलाय हातगाड्यांचा अड्डा. आणि रिव्हर राफ्टिंगसाठी पर्यटक कोकणात दाखल, कोलाडच्या कुंडलिका नदीवर पर्यटकांची गर्दी. पाहुयात सविस्तर वृत्त. राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पाचाड येथील असलेल्या राजवाड्याचे अवशेष आता अखेरच्या घटका मोजत आहेत. भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात असलेल्या ऐतिहासिक संरक्षित स्थळ शासन, लोकप्रतिनिधी आणि पुरातन विभागाच्या दुर्लक्षामुळे दुर्लक्षित होत आहे. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथे राजमाता जिजाऊ मासाहेबांचा राजवाडा होता. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजामाता वास्तव्यास होत्या. त्यामुळे या राजवाड्याला देखील अनमोल असे महत्त्व आहे. किल्ले रायगड पाहण्यासाठी येणारा प्रत्येक शिवभक्त पाचाड येथील राजवाड्याला आणि राजमाता जिजाऊंच्या समाधीस्थळाला भेट देऊन नतमस्तक झाल्याशिवाय परतत नाही. शेकडो वर्षानंतर देखील या वाड्याचे अवशेष कायम असले तरी गेल्या काही वर्षांमध्ये या राजवाड्याच्या अवशेषांच्या संवर्धनाकडे दुर्लक्ष होत आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात असलेल्या या राजवाड्याची देखभाल दुरुस्ती गेले कित्येक वर्षात झालेली नाही. खरं तर एकीकडे शासनाने रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून करोडो रुपये खर्च करून परिसरातील रस्ते, किल्ल्याच्या परिसरातील ऐतिहासिक वास्तू आणि उत्खननावर खर्च केले असताना या राजवाड्याच्या उभारणीकडे मात्र दुर्लक्ष केल्यानं पर्यटक आणि स्थानिक आश्चर्य व्यक्त करत आहेत.
ASIचा बोर्ड आहे आणि ही प्रोहिबिटेड आणि अशी साईट असले असं लिहिलेलं आहे, पण त्याचं कुठलीच फॅसिलिटी नाही आहे. इवन तिथलं गेट पण तुटकं मोटकं लोखंडी गेट आहे, तिथे एकही गेट नाही. तिथे जिथे जिथे जे पोर्शन आहे त्याच्यावर कुठंच नामफलक लावलेलं नाही आहे की ही साईट काय आहे, ही कुठली विहीर आहे, हा वाडा कुठला आहे, असं काहीच लावलेलं नाही आहे. तेव्हा आपण जेव्हा रायगडावर एवढा पैसा खर्च करतो तर ह्या पायथ्यावर खर्च करायला काय हरकत आहे? इथे पण थोडा पैसा खर्च करून ही एक चांगली मॉन्युमेंट होऊ शकते. आपण नेहमी मुघलांच्या मॉन्युमेंट्सला महत्त्व देतो आणि त्याला नावं ठेवतो, पण तिथं जाऊन बघा ते मेंटेन पण तसेच केलेली असतात. पण इथं महाराष्ट्रात मराठीच मॉन्युमेंटला काही महत्त्व नाही आहे. तेव्हा शासनाला विनंती आहे की याच्यावर थोडं लक्ष द्यावं आणि याला पुनर्विकसित करावं.
या ठिकाणी सुरू असलेलं काम अर्धवट अवस्थेत पडलेलं असून बांधण्यात आलेले शौचालय देखील बंद ठेवण्यात आले. यामुळे शासन ऐतिहासिक वास्तू जतन करण्यास का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न ग्रामस्थांमधून विचारला जातोय.
दिवसेंदिवस ती वास्तू ढासळत चाललेली आहे, परंतु त्याच्याबद्दलचा कुठलंही प्लॅनिंग, आराखडा काहीही अजून त्याच्या दुरुस्ती संदर्भात केलेलं नाही. पण आत गेल्यावर दुरावस्था काय आहे, ही सगळी परिस्थिती जी आहे ती राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या समाधीस्थळाच्या बाबतीत सुद्धा आहे. साधा राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा राजवाडा हे लिहिलेली पाटी सुद्धा नाही त्या ठिकाणी. राष्ट्रीय महामार्गाचा तुम्ही दर्जा दिला, त्या ठिकाणी एवढं मोठं राष्ट्रीय स्मारक, संरक्षित स्मारक त्या ठिकाणी राजवाडा म्हणून भारतीय पुरातत्व विभागाच्या त्यांनी दिलं, पण त्या ठिकाणी थांबणाऱ्या गाड्यांना तिथे पार्किंग आहे का? नाही. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का? नाही. शौचालय किंवा स्वच्छतागृह आहेत का? स्त्रियांची कुचंबना होते, खाण्यापिण्यासाठी काही नाही. कुठलीही पर्यटकांसाठी, शिवभक्तांसाठी व्यवस्था नाही. इतकं आम्ही म्हणतो की उदासीन शासन का?
उदासीन सरकारने करोडो रुपये या राजवाड्याच्या पुनरुभारणीसाठी खर्च केले असते तर आज हा वैभवशाली राजवाडा भावी पिढीसाठी प्रेरणादायी ठरला असता. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर पंचक्रोशीतील गोळवली, धामणी यांच्यासह 12 गावातील शेतकरी युरिया खताच्या तुटवड्यामुळे चिंतेत असून सध्याच्या पावसाळी हंगामात भात लावणीचं काम रखडलंय. युरियासाठी सुमारे 30 टनांची मागणी असून अद्यापही खताचा पुरवठा झालेला नाही. परिणामी शेतकरी खताच्या प्रतीक्षेत आहेत. भात शेतीला समाधानकारक वातावरण असल्यामुळे संगमेश्वर तालुक्यात सध्या भात लावणीच्या कामांना सुरुवात झाली आहे. मात्र खत वेळेत मिळत नसल्यानं शेतकऱ्यांची अडचण झालेली आहे. संगमेश्वर तालुक्यात सुमारे 30 टन युरिया खत आवश्यक असते, परंतु तेवढे खत आलेले नाही. त्यामुळे शेतकरी खताच्या प्रतीक्षेत असून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. स्थानिक प्रशासनाने खताच्या पुरवठ्याबाबत योग्य त्या उपाययोजना केल्या नाहीत. त्याशिवाय खताच्या तुटवड्याबाबत तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. तसे न झाल्यास त्याचा थेट परिणाम भात लावणीवर होईल. भात उत्पादन घटण्याचा धोका देखील आहे. भात शेतीवर अनेक कुटुंबांचे जगणे अवलंबून असते. त्यामुळे खत मिळाले नाही तर शेतकरी शेती कशी करणार हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे.
Ratnagiri जिल्ह्यातल्या चिपळूणमधील जुना ST stand परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला दिसतोय. येथील स्वच्छता वेळेवर केली जात नसल्यामुळे या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. ST स्टँडच्या आतमध्ये हातगाड्या लावून ठेवलेल्या आहेत, तर स्टँडच्या बाहेर दारूच्या बाटल्यांचा खच सापडला. चिपळूण नगरपालिका आयोजित स्वच्छता मोहिमेमध्ये हा सर्व प्रकार सर्वांनाच दिसलाय. अभिनेता ओंकार भोजने यांनी स्वतः या मोहिमेदरम्यान परिसरातील प्लास्टिक उचललं आणि नाराजी व्यक्त केली आहे. शहरात मोडणारा हा परिसर ST प्रशासनाच्या अंतर्गत ठेकेदाराकडे देण्यात आलेला असून या ठेकेदाराचा जुना ST stand परिसरात दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. प्रवाशांच्या सुखसोयींसाठी हा परिसर स्वच्छ ठेवावा अशी मागणी होतीये. स्वच्छतेची जबाबदारी ST प्रशासनाची असो किंवा नगरपालिकेची असो, त्याचा त्रास नागरिकांनाच होतोय असं मत ओंकार भोजने यांनी बोलून दाखवलंय. सध्या वर्षा पर्यटन बहरलं असून मोठ्या संख्येनं पर्यटकांची पावले पर्यटन स्थळांपर्यंत पोहोचत आहेत. रायगडच्या कोलाड परिसरातून वाहणाऱ्या कुंडलिका नदीवर दरवर्षी रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक येत असतात. पावसाळा सुरू झाला की राफ्टिंग करण्यास सुरुवात होते. यंदा देखील कोलाडमधील कुंडलिका नदीवर राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी पर्यटक दाखल झाले आहेत. तब्बल 12 किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे. राफ्टिंग 2 तासात पार करता येते. त्यासाठी विशेष सुरक्षा आणि पर्यटकांची काळजी देखील तितकीच घेतली जाते. मुंबई पुणेपासून अगदी 100 किलोमीटर अंतरावर असलेले हे रिव्हर राफ्टिंग पर्यटकांना दरवर्षी पावसाळा सुरू झाला की भुरळ घालत असते. रायगडच्या कोलाड परिसरात हे राफ्टिंग करत असताना कुंडलिका नदीत असणाऱ्या पाण्याचा वेग, घनदाट झाडी, डोंगर दऱ्यांमधून पडणारे फेसळणारे धबधबे, सदाहरित जंगल भाग अशा विविध गोष्टींचं दर्शन होतं. या नदीत होणाऱ्या राफ्टिंगला व्हाईट वॉटर राफ्टिंग असं देखील म्हटलं जात आहे. याच परिसरात घनदाट झाडी आणि पक्ष्यांचा किलबिल सुरू असल्यामुळे येथे सुरू असलेले रिसॉर्टसुद्धा पावसाळ्यात आठवड्याच्या प्रत्येक दिवशी हाऊसफुल असतात.
आम्ही मुंबईवरून आलो आहे आणि आजचा एक्सपिरियन्स आमचा अप्रतिम होता. असा एक्सपिरियन्स आम्ही मनालीला पण गेलो होतो, त्यावेळेस असा एक्सपिरियन्स नाही आला. त्यामुळे इथे खूप मजा आली, सर्वांनी एन्जॉय केलं, एकजुटीने सर्वांनी वल्लवलं आणि एन्जॉय केलं.
माझं हे दुसरं टाइम आहे कोलाडला यायचं, पण अप्रतिम आहे.
पैसा वसूल, पैसा वसूल.
पैसा वसूल. पावसाळ्यात
पावसाळ्यात पण खूप छान मजा येते आणि पावसाळ्यात काय ऑल टाईम इथे चालू असतं, त्यामुळे सर्वांना हा भागात हे करायला मजा येते, एन्जॉय करतात सर्वजण.
अजून आमची बोट येते पाठवून.
एक्सपीरियंस, इंस्ट्रक्शंस हमें बहुत अच्छे से दिए गए थे। हमारा गाइड बहुत अच्छा था, हमें इंजॉय बहुत करवाया है। हम लोगों ने रिवर राफ्टिंग भी इंजॉय की है, कंपनी भी इंजॉय की है and we have explored like anything.
It was my first time, तो मेरे को बहुत मज़ा आया। डर भी लगा था, but overall it was a good experience.
हाँ, yeah, definitely it was a good experience. और the best part was the diving, <laughs> I think. मतलब although हमें मतलब स्विमिंग नहीं आती, but still we are able To float is a good.
So far I think 12.5 kilometre का राफ्टिंग था. इसमें मानसून में तो बेस्ट टाइम है because I think हम लोगों को रैपिड भी अच्छे मिले, हम लोगों को एक्सप्लोर करने. हमारे साथ 3 फर्स्ट टाइमर थे, उनके लिए भी बहुत अच्छा है, बिगनर फ्रेंडली है, सेफ है, so it's a good experience overall.
यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.